काहीशी महाग असणारी paithani पूर्वी हाताने विणली जायची. त्यावर रंगकाम, भरतकाम करणारे कलाकार होते. paithani बनवायची कला साधारणतः दोन हजार वर्ष जुनी आहे. पैठणीचे मूळ गाव म्हणजे गोदावरी नदीच्या काठावर वसलेले मराठवाड्यातले प्रतिष्ठान म्हणजेच आत्ताचे पैठण. लग्न समारंभात paithani साडीला सगळ्यात जास्त मागणी असते. मात्र आता यात paithani साडीच्या कपड्यांची पुरुषांसाठी देखील वस्त्र बाजारात पाहायला मिळत आहेत. नेमकं पुरुषांसाठी यामध्ये काय काय आहे जाणून घेऊया.
नमस्कार, मी सोनाली घाटेबाणे, नाविन्याज हँडलूम paithani स्टुडिओ हा ब्रँड आपण रन करतोय गेली तीन वर्षांपासून, म्हणजे दोन हजार एकोणीसच्या जानेवारीपासून आपण याची सुरुवात केली. हे आपलं लोकेशन आहे दादर पूर्व हिंदमाता, तिथे जी के रोड आहे. खरं तर paithani म्हटली तर मक्तेदारी ही फक्त आपल्या स्त्रियांची असते, पण तसं न राहता आता आम्ही ही पुरुषांची सुद्धा मक्तेदारी सुरू केली आहे आणि त्याच्यासाठी पैठणीमध्ये आपल्याकडे कुर्ते आहेत, आपण paithani जॅकेट्स करतो, आपल्याकडे पैठणीचे शेलेसुद्धा आहेत पुरुषांसाठीचे. मग पैठणीच्या पगड्या, पैठणीच्या टोप्या, पैठणीचे फेटे आणि मग अगदी एंड पार्ट म्हणजे पैठणीची मोजडी, असा एक पूर्ण पेहराव आपण पुरुषांसाठी तयार करून देतो. पूर्ण पेहराव जेव्हा तुम्ही करता तेव्हा जनरली आता कुर्ता असेल तर आपण विथ लायनिंग आपला कुर्ता टू एट फाईव्ह झिरोच्या रेंजमध्ये जातो साधारणतः, आणि डिझायनर असेल तर फोर एट फाईव्ह झिरोमध्ये फक्त कुर्ता जातो. मग आपण पैठणीची धोती करून देतो, ती साधारण तुमची छत्तीसशे पन्नासपर्यंत जाते. त्यानंतर तुमचा जो फेटा आहे तर मग पुणेरी पगडी घेतली तर छत्तीसशे पन्नास, फेटा घेतला तर सव्वीसशे पन्नास, असं प्रत्येकाच्या वेगवेगळ्या किमती आहेत. पैठणीची टोपी घेतली तर ती अगदी साडेपाचशे रुपयाला आपल्याकडे बनते. त्याच्यामुळे हा साधारण तुम्ही एक पूर्ण अटार बघितला तर साधारण एक बारा हजार ते पंधरा हजारापर्यंत तुमचा पूर्ण अटार तुम्हाला पैठणीमधला तयार करून मिळतो. आजकालच्या मुलींना ट्विनिंग करायचं असतं, बरोबर, म्हणजे त्याच्यामुळे नवरा आणि मुलगी यांचं दोघांचंही ट्विनिंग करण्यासाठी आम्ही सेम मटेरियल्समध्ये त्यांना ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तयार करून देतो. अगदी मॅचिंग शेलेपासनं ते अगदी मॅचिंग मोजडीपर्यंत. आणि पुन्हा जेव्हा आउटफिट्स तयार करतो तेव्हा तिच्या साडीचा काठ तो मॅचिंग करून आपण पैठणीचे कुर्ते करतो किंवा पैठणीचं जॅकेट करतो. स्त्रियांसाठी आपल्याकडे पारंपरिक पैठण्या तर आहेतच, म्हणजे अगदी सहा वार नऊ वार प्युअर हँडलूम पैठण्या, आणि ह्या पैठण्या आपल्याकडे सिल्क मार्क रजिस्टर्ड आहेत, त्याच्यामुळे कुठेही आपण कोणत्याही पैठण्या आणून सेल नाही करत आहोत. बनारसी पैठण्या पण आहेत, त्याच्यामध्येही सहा वार आहे, नऊ वार आहे. त्यांच्याबरोबरच आता अगदी थोडं इंडो वेस्टर्न आणि म्हणून आपल्याकडे paithani लेहंगे आहेत, त्याचबरोबर आपल्याकडे पैठणीच्या कुर्तीज आहेत, पैठणीचे अगदी वन पीस आहेत. आम्ही पूर्ण फॅमिली कॉम्बो करून देतो. पण स्पेशली मुलींसाठी घागरा परकर म्हणजे परकर पोलका आपण जे म्हणतो किंवा पैठणीचे फ्रॉक्स आम्ही तयार करून देतो. मुलांसाठी पैठणीची धोती, पैठणीचं जॅकेट आणि paithani सदरा हे अगेन आमच्याकडे अगदी सहा महिन्याच्या बाळापासून तुम्हाला तयार करून मिळतं. बाय प्रोफेशन मी एक शिक्षिका आहे. मी स्पेशल शाळेमध्ये गेली वीस वर्ष माझी नोकरी करते. मी दिव्यांग मुलांच्या शाळेत आहे. प्रत्येक कस्टमरला ना काहीतरी एक युनिक आणि वेगळं हवं असतं, ते युनिक आणि वेगळेपण देण्याचा प्रयत्न कायम नाविन्याज हँडलूम करत असतं, कारण नावामध्येच नाविन्यता आहे. आणि म्हणूनच हा प्रयत्न आज मी, माझी बहीण, माझे आई बाबा आम्ही सगळेच करत आहोत, जेणेकरून प्रत्येक इथला एकूण एक कस्टमर जाताना they should be happy की आमच्या लग्नामध्ये आमचं जे ड्रेसअप आहे ते सगळ्यांपेक्षा वेगळं आहे. आणि म्हणून आमच्या ह्या कल्पना आम्ही सुरू केलेल्या आहेत.